हॅलो मित्रांनो, मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुम्हाला आमच्या पद्धतीने खापरवर पुरणपोळी कशी बनवतात ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू. 2 किलो म्हटली ना तू? 2 किलो डाळ कुकरभर शिजली.
2 किलोले 4 किलो मैदा लागत.
मैदा, गूळ थोडासाच टाकला ना. आता किती साखर आहे मम्मी?
1.5 किलो साखर आहे.
1.5 किलो आहे का? 2 किलो डाळ आणि 1.5 किलो साखर,
पावशेर गुळाचं.
पावशेर गूळ.
ज्योती लाविल्यावरती सुलाई माता स्वयंभू मूर्ती सकाळ संध्याकाळ करीतो आरती साडी चोळीचा एर केला गुरुवा बंधू हाये ग तुझा खंड नमस्कार त्याला ग माझा सुलाई माता स्वयंभू मूर्ती सकाळ संध्याकाळ करीतो आरती.
घे टाक, टाकू?
कोटी कोटी लेकर तुझ्या दर्शनाला येती गुप्त आशीर्वाद घेऊन जाती. सारे वदकवना दाऊ निशदिन श्रमशी ममई तारत तुझ किती.
मैदा देऊ का?
थोडासा एवढा जो माती त्याला हात देखत मी थांब कोण माती राही ना जास्त तो उन्हाच नाही घर. दुसरा लईन मी काल दिवस 75 रुपयानं मीटर भेटणार काय करस कॉटन सही नाही सही असं चांगलं राहतं पोळ्या असले उंडा बिंडा.
कॉटन आहे का ते? मस्त गतकायला लागलं आता. फोटो बी काढून घे. झाला का व्हिडिओ? किती मिनिटाचा झाला?
थांबा ना, आवाज नाही येत का त्याच्यामध्ये?
आवाज काय, आवाजची गरज नाही.
मग आई हातावर पोळी घेतील तो बी एक बनवावा लागेल ना.
मम्मीचा बी तुम्हीच घेताय का?
हा, पोळीसोबत पूर्ण घेऊन घेता, कारण की आई मैद्यापासून हे करताय ना.
आता.
मनाची
उजाळा येत आहे का बरोबर?
काय झालं? दे खाय.
काय ना.
नको टाकू जास्त उद्याच. मी पूर्णच घेत होते, ते पूर्ण सुकवून गेलेले आहेत, टाकून देते म्हटलं.
बस झालं असं, बस ना.
हातावरची.
घेतली नाही हातावर अजून.
ते पोळी लाटून राहिले अजून आहे तर.
काय झालं? काय झालं?
तुम्ही नंतर व्हिडिओ बघून घ्यायचा, पूर्ण असं स्टार्टिंगपासूनचा आहे तो एक पोळीचा अख्खा.
हे काम काय ना फोटो काम काय?
मम्मी म्हणे मला व्हिडिओ काढ म्हणे.
व्हिडिओ काढ, फोटो आता.
व्हिडिओ काढ म्हणे, पोळ्या काढताना म्हणा असं. मम्मी,
मी ठेवा टाकू
व्हिडिओ काढायची कडे टाकावले म्हणे.
युट्यूबवर खानदेशी बाई कसं बोलत.
घे. आणि एवढं का आता जास्त म्हणजे खाऊ पोटात जास्त खाल्लं ना पोटात धर.
बस खाली पडू नको.
आणि पुसतो बरं मग तुला मी.
कपडे भरतात खाली.
अरे मला कपड्यावर पडतात, डिश ठेव खाली. जा घेऊन जावं. डिश घे तुझी, डिश घे आणि आता येऊ नको. काय गरज नाही येणार आहे. हा, तेवढं खाऊन येत. झालं का? बंद करा आता वहिनी.
ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक से सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.